नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली मकर संक्रांत स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आपण घरगुती मिळून मिसळून बनवूया घरगुती जेवण. आणि मंडळी आज मला माफ करा, कारण की आज आमचा व्हिडिओ थोडासा लेट पोस्ट होणार आहे, की कारण की आमचा शंभू हा फार त्रास देत होता. सकाळपासून आमचा स्वयंपाकाला फार उशीर झाला, खूप रडत होता, खूप त्रास दिला त्याने भयानक, त्यामुळे आमचा व्हिडिओ थोडासा लेट येईल, तर थोडंसं माफ करा. चला मग तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते.
आपण हरभऱ्याची डाळ साधारण दोन वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीच्या प्रमाणे मी दोन वाटी डाळ घेतलेली आहे आणि इथे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया. आमच्या डाळ घरची डाळ आहे ना, त्यामुळे त्याला पावडर वगैरे लावलेली असते आम्ही, खराब नाही हो म्हणून म्हणून धुवून घेते. अशा पद्धतीने मी धुवून घेतली आहे. तर आपण ह्या पाण्यात टाकूया. आपण अशा पद्धतीने डाळ शिजायला टाकलेली आहे. आपण यात थोडंसं तेल घालणार आहोत, थोडंसं घालायचं. आणि आता आपण एकदा अर्धा तास भरीला शिजवून घेऊया. आमची घरची डाळ पण एवढा वेळ नाही लागत, एक होती लगेच शिजून. आपली डाळ शिजून झालेली आहे. आपण आता हे पाणी जे आहे ना हे काढूया. ह्याच्यापासूनच आपण आमटी बनवणार आहोत. शिजवताना घेतलेलं पाणी आहे. तर आपण वाटण्यासाठी लागणारं साहित्य कटाच्या आमटीसाठी थोडीशी हरभरा डाळ, थोडेसे तांदूळ, लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, कांदा. आपण हे सगळं भाजून घेणार आहोत आणि वाटून घेणार आहोत. फोडणीसाठी लागणारं साहित्य कढीपत्ता, लसूण, थोडंसं टेचून घेतलेलं खोबरं आणि मोहरी, फोडणीसाठी लागणारं साहित्य. चला मग मी तुम्हाला आता मसाला भाजून दाखवते. अशा पद्धतीने तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता बाकीचं सगळं आपण तेल घालून भाजणार आहोत. तांदूळ असेच भाजलेले आहेत. अशा पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि डाळ. आता कांदा भाजूया असा थोडासा लाल होईपर्यंत. अशा प्रकारे मसाला आपला भाजून झालेला आहे. आता आपण थंड करून घेऊया. अशा पद्धतीने आपण वाटण केलं आहे. आता फोडणीसाठी आपण हे मोहरी, कढीपत्ता, ठेचलेला लसूण आणि थोडंसं ठेचलेलं खोबरं आणि आपले घरचे मसाले आणि तेल आणि चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तेल टाकूया आपण. तेल गरम झालं आहे आपलं. आता आपण याच्यात राई घालूया, मोहरी, थोडंसं ठेचलेलं खोबरं, लसूण आणि कढीपत्ता थोडासा लाल झालं लसूण की आपण मसाले घालूया. आपण आपले घरचे मसाले, हळद मसाले घालूया आपले घरचे. आणि आपण आता आपलं वाटण घालूया. आमटी खूप छान होती ही, मस्त होती पुरणपोळीची आमटी, मला तर फार आवडती. थोडंसं पाणी टाकूया. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मीठ टाकूया थोडंसं. आपण अजिबात मीठ टाकलेलं नाहीये, थोडंसं टाकूया अजून. पाहू शकता आपला मसाला चांगला भाजलेला आहे, त्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा. आता आपण हे डाळीचं पाणी टाक काढलं होतं ना शिजवताना, ते घालूया.
ही आमटी खूप जास्त वेळ अशी उकळून द्यायची, आणखीन छान होते मग. आपण याला चांगली उकळ काढूया. आमटी आपली तय आमटी आपली तयार झाली आहे, पाहू शकताय. आता आपण गॅस बंद करूया. साईडला पुरण आहे, आता पुरण तुम्हाला दाखवते मी. आपलं पुरणही झालेलं आहे, आमटी झालेली आहे आपली. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालूया, कोथिंबीर टाकूया. आता गॅस बंद केला आपण. आता तुम्हाला पुरण बारीक करूनच दाखवते आणि पुरणपोळी बनवताना दाखवते. पाहू शकता आपलं पुरण पुरण वाटून झालेलं आहे आपलं. तिने कणिक भिजून घेतलेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत. पाहू शकताय तुम्ही, एकदम अशी मऊ घेतलेली आहे. फक्त गव्हाच्या पीठ आहे, मैदा वगैरे नाही घेतलेला आपण. पाहू शकताय आपली कणिक किती मस्त झाली आहे. एक तासभर मी आधी भिजवली होती फक्त. अशी गोल पारी करायची, जशी आपण मोदकला बनवतो ना तशा प्रकारे. आणि याच्यात मग आपण पुरण घालणार आहोत. पुरण खूप छान झालं, एकदम मऊ. आमच्या घरच्या गाईचं पुरण आहे ना, मग पटकन शिजते डाळ आणि पटकन होतो. अशा पद्धतीने गोल करून घ्यायची, जसं आपण भाकरीला करतो ना तशा टाईप, एकसारखी होते. मग थोडंसं पीठ घालून आणि वरनं लावूया. आणि पोळी एकदम हलक्या हाताने लाटायची.
आपण गॅस थोडा वाढवूया. तवा गरम झाला आहे आपला, आपण पोळी टाकून घेऊया.
थांबलोय मी.
हो, हे निवत करते मी.
मग हे दाखवायचं ना?
निवत.
मग हे मेन आहे ना?
त्यात काय पोळी पोळी पण मेन आहे ना हो.
पोळी दाखव.
तेल लावूया. मस्त खमंग फुललेली पुरणपोळी.
माझं हे.
आपलं पुरणपोळी कटाची आमटी ही आपलं तयार झालेलं आहे. आपण ताट आता रेडी केलेलं आहे. दोन हजार पंचवीसचा आपला पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आणि आज आपण बनवले आहोत महाराष्ट्रीयन डिश. महाराष्ट्रीयन डिशमध्ये आपण बनवले आहेत पुरणपोळी, पुरणपोळी, कटाची आमटी, भात, भजी, कुरडई, पापड, आपण हे सगळं बनवलं आहे. तर तुम्हाला माझी महाराष्ट्रीयन डिश कशी वाटली हे नक्की मला सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.